हां, दिनांक 30 रोजी महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ येथून आम्ही एक मोर्चा 11 वाजता मोर्चा काढणार आहोत. तिथं निवेदन देण्यात येईल. निवेदन देऊन त्या ठिकाणी काही लोकांचे आपले मनोगत व्यक्त होतील. त्यानंतर तिथून आम्ही विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद येथे येऊन ते काही वक्फ बोर्डाचे प्रश्न आणि मुस्लिम समाजाचे प्रश्न, इतर समाजाचे प्रश्न आणि ज्या लोकांवर अन्याय अत्याचार होत आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जे सर्व जे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन आम्ही 30 तारखेला 11 ते 2पर्यंत आम्ही मोर्चा घेऊन इथं येणार आहोत. तर मी सर्व लोकांना आवाहन करतो, आमच्या विचाराची वक्फ प्रापर्टी वाचवणारे सर्वांना अशी विनंती आहे की त्यांनी आमच्या ह्या सर्वांचंच हे आहे, या मोर्चाप्रमाणे मोठ्या प्रमाणे ह्याच्यामध्ये सामील व्हावं असे मी आवाहन करतो. शेख खुर्रम अब्दुल रशीद साहेब.